जेवण झालं का सर्वांचं? तर थंड वाटतंय. खिडकी उघड आहे. एक दरवाजा किचन बसला. रोहित जरा प्यायला पाणी घे बाळा, एक तांबे पाणी घे.
का?
प्यायला घे की.
मग घे.
मी व्हिडिओ करायला. पावसाने कपडे वाळणार म्हणताना घरभर कपडे झाले तिथं. आई गं, आई गं. दिवसभर वैताग येतोय, दिवसभर कामाला दुकानात बसून बसून. हे बंद करून ये रेग्युलेटर ते सगळं, लाईट पीठ सगळं. हे राहू दे, दरवाजा मी बंद करतो नंतर. आतलं सगळं बंद करून ये. बंद असणार रेग्युलेटर, लाईट ते बंद कर. आणि हे तांब्यावर ठेवले एक वाटी घेऊन. झालं का तुमचं जेवण? माझं झालं. सकाळचा स्वयंपाक होता तोच जरा जरा गरम करून खाल्ला मुलगा आणि मी. ते झोपलाय आता तिथं. ते व्हिडिओत ये म्हणताना येत नाही आहे. बघा वांग किती उठलेलं. मी वांगवरचा एक व्हिडिओ टाकलाय. बघा. तरी पण त्या मी जे क्रीम लावते का नाही ते त्याने फरक पडला. अजून मी लावणार आहे, अजून नाही लावले. लावले की सांगतो तुम्हाला. मी एक व्हिडिओ टाकलाय बघा, तुम्हाला मिळत असेल तर बघा. मला तरी हे बऱ्यापैकी जसं आता हे नाकावर आहे की नाही तसं सेम इथं पण होतं, खरं इथलं आता जरा कमी दिसायला लागलं, हे जास्त आहे. लांब धरायला पाहिजे, मी जवळ धरले. दिवसभर केसावर बांधले, कंटाळा येते. सोडा. काय चाललंय तुमचं सर्वांचं? माझे व्हिडिओ आवडले तर शेअर करा, शेअर सबस्क्राईब करा. बाय. आणि सकाळी लवकर उठायचं असते, साडेचार वाजले की उठायला लागते. पाच वाजेपर्यंत मला योगाला तिथे जायला लागते. मी सकाळी मुद्दाम पा म्हणजे आहेत त्यांचे बॅचेस सकाळी पाच ते सहा, सहा ते सात, सात ते आठ. तर मी लवकरचा घेतला कारण दिवसभर परत वेळ मिळत नाही जाताना. आणि आठ वाजता म्हणले की मुलगा कामाला जातो, त्यामुळं त्याला डबा करून द्यावंच लागतं. येऊन काही लगेच एक अर्धा तास स्वयंपाक होतंय खरं, एवढं पण नाही फास्ट होणार की त्याला आठ वाजता तिथं पोहोचायला लागतं. आणि संध्याकाळचे बॅचेस असतात तिथं मी संध्याकाळी दुकानामुळे मला होत नाही, त्यामुळे मी सकाळी पाचचाच बॅच करते. मी तुम्हाला माझं ते ह्याचा कधीतरी व्हिडिओ टाकेन. पहिला जेव्हा जाड होते तेव्हाचे पण फोटो आहेत माझ्याकडे आणि आत्ताचे पण आहेत, तुम्हाला दाखवते. दोन्ही पण फोटो तुम्ही बघा फरक. योगा खरंच आपल्या तब्येतीसाठी करावं थोडा का होईना. चला बाय, ठेवते.